नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता तुम्ही पाठी बघत आहेत, सगळे गणपती आहेत इकडे. आपण शूट करणार आहे सगळ्या गणपतींचं आणि तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा, कारण की सकाळचे साडेआठ पावणे नऊ झाले असतील. ठीक आहे, तर येस, कंटिन्यू बघा व्हिडिओ आणि फॅमिली सोबत बघा नक्की. ओके, ये इकडे, काय बोलायचं बोल.
मला लालबागचा दर्शन झाले. आता आम्ही नाहून धुवून घरी जाणार.
पाण्यात बुड बुडला आणि
आणि आता आम्ही बाहेर गेलो, पाणीच्या बाहेर गेलो, दर्शन करलो लालबागच्या चिंतामणीचा.
हिंदी आहे तू, हिंदी आहे, हिंदी बोल, इकडे बोल. लाईक शेअर सबस्क्राईब करायला बोल आपल्या चॅनलला आणि व्हिडिओ बघायला सांग. आणि तू पण बघ व्हिडिओ,
हाँ भाई, तुम्हारा यूट्यूब चैनल बोल दो हमको, हम लोग
Aniket Mayekar blog. Okay,
भाई भाई को सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर करो वीडियो.
मोठ्याने बोल नाही जरा जवळ जाऊन. हा, आईच्या गावात चल, तू पण बोल काहीतरी. ये ये इकडे, व्हिडिओ असत नाही इथं.
बोला बोला काय बोला.
पैसे दे, पैसे दे, पाचशे रुपये दे.
मेरे मेरे पास
चल, सोबत चल, किडनॅप तुला करतो आता. चल चौकीत दे, चल. <laughs>
भाई तुम्हाला
अनिकेत मयेकर ब्लॉग. तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. Welcome back to a blog. तो भाई आता आम्ही आलोय अं, गिरगाव चौपाटी. ठीक आहे, टाइम झालाय किती पण होऊ दे, सव्वा नऊ, सव्वा नऊ झालेत. आणि बघू जेवढं कमी टाईममध्ये केवढं आम्ही शूट करू शकतो तेवढं शूट करेल. ठीक आहे, आणि अं, समोरच खूप गणपती आहेत. या साईडला तुम्ही बघितलंय, समोर पण गणपती आहेत. हे बघा, हे व्हिडिओ तसं म्हणजे कळणार नाही, बट प्रत्येक गणपती असं बघावं लागेल. हे बघा गणपती बघा, लालबागच्या राजाची पण आता आरती चालू आहे. ठीक आहे, म्हणजे ओळखीचे जे पोरं भेटत होते ना ते मला बोलत होते. हा बघा परळचा महाराजा बघा, बॅलेन्सिंग किंग. तुम्हाला आता सगळे गणपती दाखवतो, फक्त व्हिडिओ चालू ठेवा आणि ना बघा, फॅमिली सोबत बघा बिंदास. ओके, मस्त मस्त. हा बघा, हा मानपूरचा चिंतामणी. गाईज हे बघा किती गणपती आहेत बघा. सेकंड, थर्ड, हा पण माझ्या ते शूट केलेला. कुठला आहे? केवढा उंच आहे हा, बापरे. हा बघा गाईज, खेतवाडीचा राजा हा, हा खेतवाडीचा राजा आहे. बापरे, काय गणपती इथे बघ.
परळचा महाराजा, परळचा महाराजा. गाईस, केवढे गणपती आहेत रे, खतरनाक. अरे thank you. काय बोलतो, कुठल्या गणपतीला आहे तू? हा, कुठे आहे गणपती? Okay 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 okay. यार खतरनाक खतरनाक, बापरे काय गणपती आहे, खतरनाक. बापरे, तो मलबार हिलचा राजा, मलबार हिलचा राजा. हा आप- आपल्याला सम्राट, हा परळचा सम्राट, मलबार हिलचा राजा. हा पुढे पुढे ते वाचतंय ना, ते लालबागच्या राजाचंच आहे. गाईस गणपती बघा, खतरनाक खतरनाक लेवलला. आपण म्हणजे मेहनत मेहनत आहे रे यांची सगळ्यांची. हे लोक अजूनपर्यंत आहेत. हे ट्रॉली खेचतायत, पळा, तेव्हा ट्रॉली खेचतायत. हा ना, गणपती विसर्जन झालं आणि ट्रॉली खेचत चालले. कोण मध्ये नाही येऊ शकत, मध्ये आलं तर डायरेक्ट. <laughs> सागर, अरे काय वाटतंय खतरनाक. गणपती हा विसर्जनाला नेतायत बघ, दोन गणपती आहेत. हा मला ते काल दिसलेला मला. गाईज गणपती बघा, फक्त गणपती बघा किती आहेत काय. बाप रे बाप. कुठे कुठला आहे? हा ना, गिरगावचा महाराजा. चले पुढे जाऊया या. कुठून?
कुठला आहे गणपती हा? खेतवाडीचा आहे वाटतं. हा, पोटचा राजा आहे. वा, चिंतामणी आणि Labaugcha Raja आहे. पीछे का, पीछे का.
हा चार दिवस आहे बा.
हा. अच्छा, हा ताडदेवचा आहे का मग? हा, ताडदेवचा राजा आहे तो. चिंतामणी.
अरे, बाजूची गणपती बाप्पांची मूर्ती मागे घेतात पाण्यामुळे. इथले उठा आणि थोडं मागे सरका, हळूहळू मागे सरका. घाबरण्याची आवश्यकता नाही. हळूहळू मागे सरका सर्वांनी, हळूहळू मागे सरका. मागच्यांना आपण गर्दी बाहेर घ्या सगळी. जे जात आहेत बाहेर त्यांना जाऊ द्या.
Labaugcha Raja आहे हा वाला.
मंडळाचं काही होण्यासारखं वाटत नाही, भरपूर वेळ लागेल त्याला.
इथे दिसतोय का?
ज्यांनी जायचे त्यांनी जावं कृपया. ते पहा, अजून त्यांचं मॅच होणार ते.
हा इकडे इकडे हा दिसतोय ना, हा झूम करतोय तो.
आपण केलं तर चालेल, करा विनाकारण ते गर्दी चेंगरा चेंगरी होऊ नये.
Labaugcha Raja आहे आणि हा ताडदेवचा राजा आहे.
चला.
चिंतामणी, चिंचपोकळीचा चिंतामणी. भाई धक्काबुक्की करतायत. हा, काय करायचं?
गर्दी आहे, गर्दी आहे, गर्दी आहे.
अरे लय गर्दी आहे भावा, ढकलतायत वन साइड. बापरे, हा बघतोय बघ काय स्कॅनच केला रे मला, स्कॅनच केला त्याने मला रे वरून चालू. हा, दाखवा चिंतामणी, चिंचपोकळीचा चिंतामणी. एवढं घंटा. कडक कडक कडक, बादशाह बादशाह. भाई इकडे रेंजच नाही रे, नेटवर्कच नाही.
मुकुट काढते, दागिने काढते.
चालेल चल. दिसतंय? हा हा उंच कर ना रे, तो उंच करू. हा दिसतोय मला, दिसतोय. अजून त्या साईडला
चल त्या साईडला.
या नहीं नहीं
स्टेजवरून सगळी खाली उतरते.
फिर वो बोलेगी अरे मेरा थकली.
स्टेजवरून सगळी खाली उतरते. ए, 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 उतरणार आहे.
चला गाईज, निघूया. झाला आपला व्हिडिओ शूट करून. ठीक आहे, तुम्हाला अंबानीची सिक्युरिटीची एक कार दाखवली.
अंबानी सिक्युरिटी.
अजून एक समोर एक कार हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, मर्सडीज, इकडे जी वॅगन. बाप रे बाप. चलो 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 गाईज, अभी डन करते. आता आपण डन करूया व्हिडिओ. ठीक आहे, सॉरी हिंदीत बोललो. डन करूया. थोडा आपण आता मिक्स व्हिडिओ बनवणार, मराठी हिंदी मिक्स सगळं जे पण आहे ते. ओके, तर येस, तुम्ही जेवढे गणपती बघितले, किती गणपती बघितले, काय बघितले मला माहिती नाही, बट मी सगळे गणपती बघितले इकडे चौपाटीला. जे गणपती बघितले नव्हते काल ते पण बघितले आज. ओके, तर thank you so much for watching this vlog. भेटूया आपल्या नवीन व्लॉगमध्ये. Okay, bye bye, take care, love you all. Jai Hind, Jai Maharashtra, bye. Ganpati Bappa Morya. पुढच्या वर्षी लवकर या. हा, ह्याच्या घरी पण गणपती बसतो पाच दिवसाचा. नाही, पाच नाही, सात ना.
हा, गौरी गणपती.
हा सॉरी, सात दिवसाचा, माफ करा. चला, bye bye, love you all, bye.